yawal शहरात शुक्रवार दिनांक सोळा august रोजी सकाळी अकरा वाजता सकल hindu समाज बांधवांच्या वतीने बांगलादेशातील अल्पसंख्याक hindu समाजावर झालेल्या अत्याचाराचा निषेध केला. सर्व समाज बांधव व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी yawal शहरातील बुरुज चौकात एकत्र आले व तेथून त्यांनी नागरिकांना बंदचे आवाहन करीत yawal तहसील कार्यालयात गेले आणि तेथे तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना सदर निषेधाचे निवेदन देण्यात आले. yawal शहरात शुक्रवार दिनांक सोळा august रोजी बंद पुकारण्यात आला आहे. सकल hindu समाज बांधवांच्या वतीने yawal शहरातील बुरुज चौकात एकत्र येऊन या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आली व नंतर तेथून सकल hindu समाज बांधव हे नागरिकांना बंदचे आवाहन करत थेट तहसील कार्यालयात धडकले आणि तहसील कार्यालयात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देते प्रसंगी दिनेश क्षीरसागर, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार, रामभाऊ सोनवणे, डॉक्टर अभय रावते, भाजपा शहराध्यक्ष राहुल बारी, पुंडलिक बारी तसेच बबलू घारू व मोठ्या संख्येत सकल hindu समाज बांधव उपस्थित होते.
दलितांवर होणारे अत्याचार, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
भारत माता की.
बांगलादेशमध्ये होणारे हिंदूवरती अत्याचार, बांगलादेशमध्ये होणारे हिंदूवरती अत्याचार, बांगलादेशमध्ये होणारे हिंदूवरती अत्याचार, बांगलादेशामध्ये hindu दलितांवर होणारे अत्याचार, बांगलादेशामध्ये hindu दलितांवर होणारे अत्याचार, बांगलादेशामध्ये hindu दलितांवर होणारे अत्याचार. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बांगलादेशामध्ये hindu दलितांवर होणारे अत्याचार, बांगलादेश hindu दलितांवर होणारे अत्याचार, भारत माता की.
आपण तहसीलदार मॅडमांना निवेदन देतो आहे. उपरोक्त विषयांवर निवे- विनम्र निवेदन सादर करतो की गेल्या काही दिवसापासून बांगलादेशामध्ये धर्मांधांकडून खूप मोठ्या प्रमाणावर धार्मिक हिंसाचार माजला जात आहे. धार्मिकतेच्या आधारावर तेथील अल्पसंख्याकांना लक्ष्य करून त्यांच्यावर भयंकर अत्याचार सुरू आहेत. श्रद्धास्थानांची तोडफोड, देवदेवतांची विटंबना केली जात आहे. या हिंसाचारात अल्पसंख्याक मुली व महिलांवर बेधडकपणे बलात्कार, त्यांच्या कपड्यांचे अत्यंत विकृतपणे प्रदर्शन करीत आहे असल्याचे दिसत आहे. अल्पसंख्याकांना मारून त्यांची प्रेते भर चौकात लटकवली जात आहे. अक्षरशः सैतानालाही लाजवेल अशी माणुसकीला काळीमा फासणारी कृत्ये नरपशु निर्धास्तपणे करीत आहेत. माणुसकीला वाचवण्यासाठी भारत सरकारने या सर्व पाशवी हिंसाचाराच्या गांभीर्याने विचार करावा. यासाठी आमच्या खालीलप्रमाणे मागण्या आहेत, त्या आम्ही आपल्या समोर ठेवत आहे. भारत सरकारने बांगलादेशातील भारत सरकारने बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी ताबडतोब पावले उचलावी.
मोठ्यानं बोला. हळूहळू घ्या.
वेळ पडल्यास आवश्यकता ती कार्यवाही करावी. बांगलादेशातील भयावह व असुरक्षित वातावरणामुळे वातावरणामुळे जीव वाचविण्यासाठी जमा झालेल्या अल्पसंख्याक समाजासाठी भारत सरकारने छावण्या सुरू कराव्यात. गेल्या काही दिवसातील भारतात घडणाऱ्या घटना पाहिल्यास असे निदर्शनास येते की या जिहादी शक्ती येथे सुद्धा अशाच हैदोस माजविण्याच्या प्रयत्नात आहेत. अरविंद वैश्य, यशस्वी शिंदे ही यांचीच उदाहरणे आहेत. यामुळे अशा घटना थांबविण्यासाठी कठोर कायदे करून त्यांची अंमलबजावणी व्हावी. सकल hindu समाज बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या स्थितीने चिंतित असून भारत सरकारने वरील मागण्याची गांभीर्याने दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी मी आपणास सकल hindu समाजाच्या वतीने <clears throat> विनंती करीत आहे.
बंधूंनो, आज hindu सकल समाज समाजातर्फे जे जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे ते शांततेच्या पद्धतीने आपण आज या yawal शहरामध्ये करू. शांततेने बंदचं आवाहन करून आपण एक निवेदन या ठिकाणी तहसीलदार मॅडम यांना देण्या देणार आहोत. हे निवेदन आपण स या शासना दरबारी आपण पोहोचवावं व शासन दरबारी आमच्या yawal शहरातील सकल hindu समाजाची भावना ही सरकारला कळवावी व बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने जो अत्याचार होतोय, सत्तापलट झाल्यानंतर ज्या ज्या लोकांनी अत्याचार केला अशा लोकांवरती मोठ्या मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती का कारवाई बांगलादेशाने करावी, यासाठी संपूर्ण सकल hindu समाज हा आपल्या संपूर्ण भारतामध्ये शांततेने बंदचं व शांततेचं लोकप्रिय आवाहन करीत आहे. आणि या आव्हानाला सर्व hindu समाज नव्हे संपूर्ण भारतातील नागरिकांनी, hindu मुस्लिम बांधवांनी, या ठिकाणी असलेल्या सर्व जनतेने सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी सर्व hindu धर्मातील सर्व तरुण आणि सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले. बंधूंनो, बांगलादेशामध्ये कोणत्या प्रकारे कशा प्रकारे hindu आणि दलितांवर मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर अत्याचार केले जात आहे, आपल्या माता भगिनींवरती मोठ्या प्रमाणात बलात्कार केले जात आहे, त्यांचे लिंग काटण्यात येत आहे, त्यांना फासावर लटकवण्यात येत आहे, अशा घृणास्पद याच्याविषयी आपण या ठिकाणी निषेध करतो. या ठिकाणी सकल hindu समाजातर्फे आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारच्या जर घटना बांगलादेशामध्ये hindu आणि दलितांवर होत असलेल्या अत्याचाराच्या विषयी शासनाने महारा भारत सरकारने बांगलादेशाला कडक पद्धतीने ठोस उत्तर द्यावं अशी आम्ही या ठिकाणी सकल hindu समाजातर्फे अपेक्षा व्यक्त करतो. आणि तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन देऊन हे निवेदन आपण सरकार दरबारी पोहोचवावं अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो.